नमस्कार, Aawaaj Midiachaa हेडलाईन्समध्ये आपलं स्वागत. मी सीमा काळे. या बातमीचे प्रायोजक आहेत सेवा सदन हॉस्पिटल मिरज.
अत्याधुनिक उपचार आणि तपासण्या एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे Seva Sadan lifeline super speciality hospital. आंतरराष्ट्रीय निकषांनुसार तयार केलेलं आपल्या भागातलं पहिलं हॉस्पिटल म्हणजे सेवा सदन. अद्ययावत मशीन्स, सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स आणि सर्वांना परवडतील असे माफक दर म्हणजे सेवा सदन. सेवा सदनमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया आणि हृदयाच्या इतर शस्त्रक्रिया, आंतरराष्ट्रीय दर्जाचा अतिदक्षता विभाग, डोळ्याच्या सर्व प्रकारच्या तपासण्या, मोतीबिंदू काचबिंदू शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मेंदूच्या आजारांवरील उपचार, मधुमेह आणि स्थूलता निवारण, general medicine, dialysis, 2D echo, colour Doppler, CT scan, panchakarma आणि योगोपचार असे विविध उपचार सेवा सदनमध्ये मिळतात. निश्चिंत मन, व्याधीमुक्त जीवन म्हणजे सेवा सदन.
आज आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. दरोडेखोरांचा धुमाकूळ, पोलिसांवर हल्ला. मल्लेवाडीत हल्ला करून लाखांचा ऐवज लुटला. वड्डीत पोलिसांवर दगडफेक, दोघे जखमी. अब की बार फिर मोदी सरकार, पक्षाध्यक्ष शहांची घोषणा. भाजपने फुंकले लोकसभेचे रणशिंग. सहाय्यक आयुक्तांना मारहाण, तलवार हल्ल्याचाही प्रयत्न. कुपवाडमधील प्रकार, दोघांना अटक. सीबीआय संचालक वर्मा यांचा राजीनामा, नवी जबाबदारी स्वीकारण्यास नकार. 5000 व्यापारी व्यावसायिक जीएसटी कक्षेबाहेर, 40 लाखांपर्यंत उलाढाल, करमुक्तने दिलासा. राज्य शासनाच्या नोटिफिकेशनकडे लक्ष. जिल्ह्यात 29 हॉटेल विक्रेत्यांवर कारवाई, अन्न औषध प्रशासनाची कारवाई, 2,13,000चा दंड वसूल. एसटी बस चालकांची सुरक्षा महत्त्वाची, RTO Kamble परिवहन महामंडळातर्फे सांगलीत सुरक्षितता मोहीम. तासगाव नगरपालिकेमध्ये नवीन सभापतींची निवड. कार्यकाळ पूर्ण झाल्यामुळे बदल शिक्षण सभापतींची मात्र फेरनिवड. रुबेला लसीकरणात मनपा राज्यात पाचवी. आयुक्त खेबुडकर 1,32,826 जणांना लसीकरणाचा लाभ. उद्या भेटू याच वेळी. नमस्कार.